नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, C E T by global online सर्वांचं स्वागत आहे. तर नुकताच आपला कॅप राऊंड फोरचा रिझल्ट लागलेला आहे. आता या कॅप राऊंड फोर नंतर आपल्याला एक गोष्ट मिळणार नाही, ती म्हणजे बेटरमेंट ऑप्शन. म्हणजे जेव्हा आपण कॅप राऊंड टू किंवा कॅप राऊंड थ्रीमध्ये बेटरमेंट ऑप्शन करून आपण चांगल्या कॉलेजसाठी ऑप्शन चूज करत होतो, ते ऑप्शन आता आपल्याला मिळणार नाही. आता बेटरमेंटचा विषय जो आहे तो पूर्णपणे संपलेला आहे. तर बघा, जे काही कॉलेज तुम्हाला अलॉट आता झालेलं आहे कॅप राऊंड फोरच्या रिझल्टनुसार, त्या कॉलेजमध्ये तुम्हाला जाऊन ॲडमिशन करावंच लागेल, नाहीतर तुम्हाला ॲडमिशन घेता येणार नाही, तुमचं ॲडमिशन पूर्णपणे रद्द होऊ शकतं. ठीक आहे. आता कॅप राऊंड फोरमध्ये जर तुम्हाला बेटरमेंट ऑप्शन नाही आणि तुम्हाला पाहिजे ते कॉलेज अलॉट झाले नसेल, तर त्यासाठी आणखीन एक ऑप्शन उरलेला आहे, तो म्हणजे I L S. हे I L S काय आहे, I L एसच्या मार्फत तुम्हाला ॲडमिशन कसं घेता येतं, काय करावं लागतं, या सर्व गोष्टी आजच्या सेशनमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला सेशन शेवटपर्यंत बघायचं आहे आणि तुमच्या फ्रेंड्सना, तुमच्या फॅमिलीजना, ज्यांना कोणाला गरज आहे त्यांच्यासाठी त्यांना जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. ठीक आहे. बघा, एक एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो. एकतर आपली कॅप राऊंड फोर जे आहे है ना, त्याचा रिझल्ट लागलेला आहे है ना. रिझल्ट तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, एकतर लॉग इन करावं लागेल. लॉग इन करून तुम्हाला पाहता येईल रिझल्ट काय आलेला आहे, अलॉट कुठलं कॉलेज झालेलं आहे, राईट. दुसरी गोष्ट म्हणजे आता तुम्हाला बेटरमेंट जो ऑप्शन आहे तो मिळणार नाही. बेटरमेंटचा आता विषय पूर्णपणे इथे संपलेला आहे. फोर्थ कॅप राऊंड जो आहे तो शेवटचा असतो. यामध्ये जे काही तुम्हाला कॉलेज अलॉट झालेलं आहे ते तुम्हाला कन्फर्म करावं लागेल, फ्रीज करावं लागेल. ठीक आहे. जर तुम्हाला नको असेल तर तुम्हाला अलॉटमेंट रद्द करता येऊ शकतं, ॲडमिशन कॅन्सल करता येऊ शकतं. जे तुम्ही सीट ॲक्सेप्टन्स केलं होतं त्या पद्धतीने सीट ॲक्सेप्टन्स करून फीस जी भरली होती ती फीससुद्धा तुम्हाला रिफंड मिळते, पुढे मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे. आता बघा, दुसरी गोष्ट, I L S system एक सिस्टीम आता तुम्हाला इथे चालू होणार आहे, कारण कॅप राऊंड फोर हा शेवटचा टप्पा आहे. त्यानंतर तुम्हाला I L S system इथे मिळते. I L S system काय आहे, तर ही आहे तुमची इन्स्टिट्यूट लेवल सीट्स. ठीक आहे. यालाच College level Admission सुद्धा म्हणतात, College level Admission सुद्धा याला म्हटलं जातं. आता ही अशी सिस्टीम आहे की जेव्हा वन टू फोर हे पूर्ण जे कॅप आहेत, one to four C A P round जे आहेत है ना, जेव्हा पूर्णपणे संपतात तर काही सीट्स रिकाम्या राहतात है ना. या रिकाम्या सीट्स प्रत्यक्ष कॉलेज, प्रत्यक्ष इन्स्टिट्यूट जे आहे ते स्वतः भरत असतं. मग या सीट्सनाच I L S किंवा College level Admission असं म्हटलं जातं आणि I L एसच्या माध्यमातून तुम्हाला तिथे सीट्स मिळवण्याची एक संधी मिळू शकते.
I L S form भरावा लागेल, right. I L S form भरल्यानंतर सहा तारखेपासून म्हणजे सहा सप्टेंबरपासून काय होणार आहे, प्रत्येक कॉलेजच्या वेबसाईटवरती ती इन्फॉर्मेशन तुम्हाला जाहीर केली जाईल किंवा न्यूजपेपर ॲडव्हर्टाइजमेंटसुद्धा प्रकाशित केले जातात, है ना. जसे की मोठे मोठे कॉलेज आहेत, सिमश्री आहे, सिडनेम आहे, हे मोठे मोठे कॉलेजेस काय करतात, वेळेवर अपडेट टाकत असतात. तुम्हाला त्यांच्या वेबसाईटवरती नियमितपणे चेकिंग करावे लागेल, नियमितपणे तपासा तपासावं लागेल. जेव्हा ते फॉर्म निघतात तेव्हा तुम्हाला तो फॉर्म भरायचा आहे, ठीक आहे. आणि त्या फॉर्म्समध्ये जे काही तुम्ही डिटेल्स वगैरे भरल्यानंतर जिथे सीट्स वॅकंट असतील त्या ठिकाणी तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. आलं लक्षात? आणि जर कॅपराऊंडमध्ये तुम्हाला ॲडमिशन घेतलेलं कॉलेज जर मिळालं नसेल किंवा पाहिजे नसेल, ठीक आहे, ॲक्च्युली पाहिजे नसेल, तुम्हाला कॅन्सलेशन करायचं असेल तर ॲडमिशन कॅन्सल करण्यासाठी सुद्धा तुम्हाला काय करावं लागतं, रिक्वेस्ट करावी लागते. रिक्वेस्ट फॉर कॅन्सलेशन असं तिथे एक तुम्हाला ऑप्शन मिळतं, ठीक आहे. जेव्हा तुम्ही रिक्वेस्ट फॉर कॅन्सलेशन करता, ओ टी पी तुम्हाला विचारला जातो, ओ टी पी तुम्हाला सबमिट करायचा आहे. ओ टी पी सबमिट केल्यानंतर तुमचं ॲडमिशन पूर्णपणे कॅन्सल होऊन जाईल आणि अकरा तारखेपर्यंत तुमचं कॅन्सलेशन जे आहे ते कंप्लीट होईल आणि तुमचं रिफंडसुद्धा तुम्हाला मिळून जाईल, ठीक आहे. रिफंडसुद्धा तुम्हाला मिळून जातं. पण काही गोष्टी लक्षात ठेवा जे महत्त्वाचे आहेत. जर तुम्हाला CAP Round 4 नंतर बेटर कॉलेज मिळालेलं असेल तर लगेचच तुम्हाला ते काय करायचं आहे, कन्फर्म करायचं आहे, फ्रीज करायचं आहे. नाहीतर तुम्हाला जे काही कॉलेज मिळालं ते मिळणार नाही, रद्द होऊन जाईल, ॲडमिशन कुठेच मिळणार नाही, राईट. आणि कॉलेज जे काही अलॉट झालंय है ना, ते फ्रीज केल्यानंतर तिथे प्रत्यक्ष जाऊन तुम्हाला ॲडमिशन घ्यावं लागणार आहे. प्रत्यक्ष जाऊन म्हणजे त्या कॉलेजमध्ये जाऊन डॉक्युमेंट्स वगैरे सबमिट करायचं आणि कॉलेज कन्फर्म करायचं आहे, ठीक आहे. I L S G आहे, I L S सिस्टीममध्ये सुद्धा तुम्हाला I L एसचा फॉर्म भरावा लागतो. तो फॉर्म भरून तुम्हाला I L S सिस्टीमच्या अंतर्गत ॲडमिशन घेता येऊ शकतं. बट सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला त्या कॉलेजच्या वेबसाईटवरती नियमितपणे चेक करावं लागतं. काही वेळा असं असतं की त्या कॉलेजच्या वेबसाईटवरती कुठेतरी कोपऱ्यामध्ये वगैरे असं छोट्याशा ठिकाणी सुद्धा हे इन्फॉर्मेशन दिले जाऊ शकते, त्यामुळे तुम्हाला व्यवस्थितपणे चेक करावं लागेल, ठीक आहे. आणि जर तुम्हाला पुढील वर्षामध्ये दोन हजार सव्वीसमध्ये M B A C E टीसाठी तयारी करायची असेल तर त्यासाठी आपल्याकडे दोन हजार सव्वीस M B A C E T complete course available आहे. यामध्ये तुम्हाला सर्व गोष्टी मिळणार आहे जे तुम्हाला पर्सेंटाईल वाढवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत.
या कंप्लीट कोर्समध्ये तुम्हाला लाईव्ह सेशन्स मिळणार आहेत, topic wise M C Qs मिळणार आहेत, full syllabus notes, full syllabus mock टेस्टसुद्धा मिळणार आहेत आणि एम एम सी क्यू सिरीजचं पी डी एफ देखील तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे, जेणेकरून तुमची पूर्ण तयारी यामधून होऊन जाईल आणि जास्तीत जास्त मार्क्स मिळवण्यासाठी तुम्ही एक पाऊल पुढे असाल. तर यासाठी नवीन बॅच आपली सुरू झालेली आहे. तुम्हाला जर जॉईन करायचं असेल तर या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करायचा आहे आणि आजच जॉईन करायचं आहे आणि प्रिपरेशनला स्टार्ट करायचं आहे.
किंवा ग्लोबल ऑनलाईनचं ॲप्लिकेशन सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता, जे की फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. प्ले स्टोअरवरती जा, ग्लोबल ऑनलाईन सर्च करा, असा लोगो तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. या लोगोचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा, स्टेप्स फॉलो करून तुम्ही हा कोर्स ॲप्लिकेशनच्या थ्रू सुद्धा जॉईन करू शकता. फटाफट जॉईन करा, लिमिटेड सीट्स आहेत आणि आता जर जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये चांगल्या पद्धतीचं डिस्काउंट पण मिळणार आहे.